नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीच्या मराठी या विषयाचे एक पाठ क्रमांक आठ बघणार आहोत, ज्याचे नाव आहे वाट पाहताना. या व्हिडिओमध्ये आपण आठव्या पाठाचे सर्व प्रश्न उत्तरे सोडवणार आहोत. चला सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, आकृत्या पूर्ण करा. प्रश्न अ आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक आ आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक ई आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक ई आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक दोन, कारणे शोधा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक तीन, तुलना करा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक चार, तक्ता पूर्ण करा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक पाच, स्वमत लिहा. प्रश्न अ आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक आ आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक ई आणि हे उत्तर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आठव्या पाठाचे सर्व प्रश्न उत्तरे सोडवले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि पुढील प्रकरणासाठी आपल्या चॅनल rk editsला सबस्क्राईब करा.